देशमुख व कदम यांच्या टेंभूच्या पाण्यावरून श्रेयवादाची लढाई, मतदारसंघात कार्यकर्ते संभ्रमावस्थेत. कडेगाव पलूस विधानसभा मतदारसंघात श्रेयवादाचा सोशल मीडियावर धुमाकूळ सुरू असून पश्चिम महाराष्ट्रात सर्वात मोठी सिंचन योजना म्हणून टेंभू योजनेकडे पाहिलं जातं. जेव्हा टेंभू योजनेचे पाणी दुष्काळी पट्ट्यात फिरले तेव्हापासून ओलिताखाली आलेल्या लाभक्षेत्रात सधनता पाहावयास मिळत आहे. परंतु या योजनेमधून अजूनही काही गावं पाण्यापासून वंचित राहिलेली आहेत. यापैकी प्रामुख्यानं कडेगाव तालुक्यातील अपशिंगे, कोतावडे, रायगाव, शाळगाव, ढाणेवाडी, डोंबाळेवाडी, खेराडेवांगी, येतगावचा काही भाग तसेच कराड तालुक्यातील शामगाव, पाचुंद ही गावं टेंभू योजनेच्या पाण्यापासून वंचित होती. या भागातील उंचावर असलेली 1,500 हेक्टर जमीन सिंचनाखाली आणण्यासाठी कृष्णा खोरे विकास महामंडळाकडून शासनाकडे प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. नेरली इथं लावण्यात आलेले होते. सादर केलेल्या प्रस्तावास जलसंपदा विभागानं मान्यता दिली आहे. या योजनेच्या प्रस्तावास जलसंपदा विभागानं मान्यता देताच कडेगाव पलूस मतदारसंघातील कट्टर प्रतिस्पर्धी असणारे आमदार डॉक्टर विश्वजित कदम व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम देशमुख यांच्यात हे डिजिटल चर्चेचा विषय बनले. मात्र सदरच्या प्रस्तावा मंजुरीच्या मंजुराच्या पाठपुराव्यावरून श्रेयवादाचं राजकारण सुरू झाल्याचं कडेगाव पलूस मतदारसंघातील जनतेला पाहावयास मिळत आहे. वंचित क्षेत्राला पाणी मिळवून देण्यासाठी नक्की कुणी पाठपुरावा केला हे समजणं अवघड झालं असून मतदारसंघातील जनता संभ्रमावस्थेत आहे. कारण सोशल मीडियात बाई काय हा प्रकार, काम कोणाचं आणि श्रेय घेतोय कोण अशा आशयाचं बॅनर नेरली तालुका कडेगाव येथील डिजिटल फ्लेक्स चर्चेचा विषय ठरलाय. या ठिकाणी आमदार विश्वजित कदम यांचा फोटो असणारा डिजिटल बॅनर लागलाय. त्यावरती शब्दाला जागणारा आमचा नेता असा उल्लेख केलेला आहे. तर त्याच्याच शेजारी एका युवतीचा फोटो असणारं डिजिटल बॅनर पाहावयास मिळाले. यावर बाई काय हा प्रकार, काम कोणाचं आणि श्रेय घेतोय कोण हा मजकूर मात्र चर्चेचा विषय ठरलाय. त्यामुळे दोघांच्याही बॅनरकडून बॅनरबाजीने कडेगाव पलूस मतदारसंघात आणि जिल्हासह पश्चिम महाराष्ट्रात ही बॅनरबाजी धुमाकूळ घालत आहे. पॉवर मराठी न्यूज नेटवर्क, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.